श्री स्वामी समर्थ. नमस्कार. आचार्य ज्योतिषमध्ये आपले स्वागत आहे. नक्षत्र विचारमध्ये आपण केतुग्रहाच्या नक्षत्रांची माहिती घेत आहोत. मघा नक्षत्र हे केतुग्रहाचे दुसरे नक्षत्र. या नक्षत्राचा ग्रह देव किंवा शासक ग्रह केतू आहे, जो या नक्षत्राच्या व्यक्तीला धार्मिक आणि गूढ विज्ञान आणि वैदिक ज्ञानात रस घेणारा बनवतो. मघा नक्षत्रातील व्यक्तींमध्ये नेतृत्वगुण, स्वाभिमान आणि वारसा जपण्याची वृत्ती असते. मघा नक्षत्राला राजेशाही नक्षत्रांपैकी एक मानले जाते. मघा नक्षत्र पितरांशी संबंधित असल्याने या नक्षत्राखाली जन्मलेल्या व्यक्ती आपल्या पूर्वजांचा आदर करतात आणि त्यांच्या प्रती निष्ठावान असतात. मघा नक्षत्रातील व्यक्तींमध्ये नैसर्गिकरित्या नेतृत्व करण्याची क्षमता असते. या नक्षत्राखाली जन्मलेली जातक मोठी जबाबदारी घेण्यास तयार असतात. ते व्यवसायात चांगली प्रगती करतात. मघा नक्षत्राच्या जातकांमध्ये कफाचे वर्चस्व असते. तसेच त्यांना पोटदुखी, अपचन आणि भूक न लागणे यासारख्या आरोग्य समस्यांना तोंड द्यावे लागू शकते. मघा नक्षत्राचा गुण तामसिक आहे, जो या नक्षत्रातील जातकांना स्वभावाने क्रोधी, चिडचिडे आणि अहंकारी बनवू शकतो. ते जीवनातील भौतिक सुखांकडे नेहमीच आकर्षित होतात. शुभम भवतु.